नमस्कार मी तेजश्री श्री किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते मी आज दिवाळी फराळातील सहावी रेसिपी शेअर करते ती म्हणजे बेसन रवा लाडू बऱ्याच जणांना बेसन भाजताना हात दुखून येतो तर यावेळेला बेसन एकसारखं व्यवस्थित भाजलं जावं त्याकरिता मी एक खास टिप सांगणार आहे सोबतच रवा बेसन आणि तुपाचं अगदी परफेक्ट प्रमाण येणार आहे यामुळे तुमचे रवा बेसन लाडू अगदी मस्त तयार होतील सर्वांत अगोदर मी या ठिकाणी गॅसवर एक कढाई गरम व्हायला ठेवली आहे आता त्यामध्ये टाकतीय पाऊन कप तूप तर तूप आपल्याला या ठिकाणी वितळलेलं किंवा नॉर्मल टेम्परेचरवरच घ्यायचंय नाहीतर मग तुमचा या ठिकाणी तुपाचा अंदाज चुकू शकतो तुपाचं जर तुम्हाला वजनी प्रमाण हवं असेल तर ते मी व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे आता तूप छान असं गरम झालंय आता यामध्ये टाकूयात दीड कप वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम बारीक रवा रवा मात्र तुम्हाला या ठिकाणी बारीकच वापरायचा आहे आणि जर या ठिकाणी तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातील कोणतीही एखादी वाटी घ्यावी आणि संपूर्ण साहित्य त्याच वाटीने मोजून घ्यावं वा। जसं की मी कपाने मोजून घेते आता हा रवा आपण एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घेणार आहोत जोपर्यंत आता छान असा सुगंध घरघर दळवळत नाही तर बघा आपला रवा पहिल्यापेक्षा जास्त असा छान फुलला गेलाय कलर देखील चेंज झालाय मस्त असा खमंग भाजला गेलाय आता हा मेका परातीमध्ये थंड होण्याकरिता काढून घेते परातीत टाकलेला रवा व्यवस्थित पसरवून द्यायचाय कारण रवा अजूनही गरम आहे तर याची कुकिंग प्रोसेस अजूनही जरा वेळ चालूच राहील आता पुन्हा एकदा गॅसवर ठेवली ठेवलीये त्यामध्ये पुन्हा एकदा पाऊन कप तूप टाकलंय असं संपूर्ण मिळून आपल्याला या लाडून करीता दीड कप तूप वापरायचंय वजनी प्रमाणात बघितलं तर साडेतीनशे आता तूप गरम झाल्यानंतर यामध्ये टाकूयात अडीच कप बेसनपीठ तर पीठ ना पहिले व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि नंतरच मग या तुपामध्ये टाकायचं यामुळे काय होईल तुमचं बेसनपीठ छान असं सा एकसारखं व्यवस्थित भाजलं जाईल भाजताना तुम्हाला जास्त काही अडचणी येणार नाहीत गुठळ्या तयार होणार नाहीत तरी देखील बेसनपीठ तर बारीकच असतं त्यामुळे बऱ्याचदा गुठळ्या होतात आणि त्याच वेळेला आपले हात हे दुखतात कारण हे गुठळ्या फोडता फोडता म्हणूनच मी या ठिकाणी वापर करते तो ग्लासचा या पद्धतीचा ग्लास घ्यायचा आणि याच्या मदतीने बेसन पीठ असं छान असं रगडून रगडून मळून घ्यायचं किंवा प्रेस करून घ्यायचं यामुळे संपूर्ण गुठळ्या या, या एकसारख्या मोडल्या जातात आणि यामुळेच बेसनपीठ छान असं सा एकसारखं भाजलं जातं आणि सोबतच यामध्ये एकही एक गुठळी राहत नाही लक्षात ठेवा बेसनपीठ देखील भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आहे आता साधारणतः आठ ते नऊ मिनिटांनंतर बघा आपल्या पिठाचा कलर किती छान असा डार्क आलेला आहे बेसनपीठ छान असा खमंग भाजलं गेलंय आता या वेळेला यामध्ये टाकूयात अर्धा कप दूध दूध टाकणं या ठिकाणी पूर्णतः ऑप्शनल आहे पण यामुळे आपल्या लाडवांना छान असं दाणेदार टेक्स्चर येतं लाडू खाताना ते टाळायला चिकटत नाही आणि बेसनपीठ देखील खमंग भाजलं गेल्यामुळे यामुळे पोटाला देखील अजिबात काहीही त्रास होणार नाही तर आता हे आपल्याला एकदम मस्त असं हे बेसनपीठ मोकळं सुटसुटीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे वाटल्यास पुन्हा एकदा ग्लासचीच मदत घ्या आणि याने हे पीठ छान असं रगडून रगडून मळून घ्या किंवा भाजून घ्या यामुळे यातील गुठळ्या देखील मोडल्या जातील आणि दुधाचं प्रमाण देखील पूर्णतः अटलं जाईल यामुळे बेसनपीठ छान असं मोकळं सळसळीत तयार होईल बघा या पद्धतीचं आणि दूध टाकल्यामुळे आणखी एक फायदा होणार आहे या लाडूंमध्ये आपण खव्याचा अजिबात वापर केलेला नाहीये तर दुधामुळे या बेसन पिठाला छान अशी खव्यासारखी टेस्ट येते मस्त तयार होतात त्यामुळेच हवं हो असल्यास तुम्ही हे बेसनपीठ भाजण्याकरिता जाडबुडाचीच कढाई वापरा यामुळे बेसनपीठ छान असं भाजलं जाईल बेसनपीठ आपलं छान असं सा पहिल्यासारखं मोकळं सळसळीत तयार झालंय आता हे मी अगोदर भाजून घेतलेल्या रव्यामध्ये टाकते आता हे दोनही साहित्य आपण हलके कोमट करून घेऊयात म्हणजे मग आपल्याला हे हातांनी व्यवस्थित मिक्स करता येतील आता बघा आपलं मिश्रण छान असं हलकं कोमट झालंय आपण हातांनी हे व्यवस्थित मळून घेऊ शकतोय आता यावेळेला दोनही हातांच्या मदतीने रवा आणि बेसन पीठ छान असं एकजीव करून घ्यायचंय यामुळे काही ठिकाणी बेसनपीठ किंवा काही ठिकाणी रवा अशी टेस्ट लागणार नाही दोनही एकसारखी टेस्ट लागेल तर बघा दोनही पदार्थ छान असे एकजीव झालेले आहेत पण लक्षात ठेवा तरी देखील अजूनही हे मिश्रण हलकं कोमटच आहे मिश्रण हे हलकं कोमटच असावं आता यामध्ये टाकूयात दोन वाटी पिठी साखर जर तुम्हाला हे लाडू जास्त गोड आवडत असेल तर पिठी साखरेचं प्रमाण थोडंसं एक्स्ट्रा घेतलं तरीही चालेल पिठी साखरेचं चा वजनी प्रमाण बघितलं तर तीनशे ग्रॅम आहे आता यामध्ये आपण काही ड्रायफ्रुट्स सर्वात पहिले घेतलेत टरबुजाचे बी आता हे आपण हातांनीच व्यवस्थित मिक्स करून देऊया म्हणजे मग ही पिठी साखर मिश्रण कोमटच आहे तेच यामध्ये व्यवस्थित मिक्स केली जाईल जर तुमचं हे पीठ जास्त थंड झालं असेल तर पुन्हा एकदा पीठ कढाईमध्ये टाकून हलकं कोमट करून घेऊ शकता बघ एकदम मस्त अशी पिठी साखर या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स झाली आहे आता यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप देखील टाकते पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घेते आणि आता लगेचच याचे आपण लाडू बांधायला घेऊयात आपलं मिश्रण हलकं कोमट असल्यामुळे आपण यामध्ये जी पिठी साखर टाकली होती तिला थोडंसं पाणी सुटायला लागलं आहे यामुळे आपलं मिश्रण देखील हलकंसं ओलसर दिसतं आहे आता आपण लगेचच याचे मस्त असे पटापट पत लाडू वळून घेऊयात मी सांगितलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे हेच जर प्रमाण तुम्ही वापरलं तर तुमचे देखील लाडू एकदम मस्त असे खमंग तयार होतील अजिबात टाळूला चिकटणार नाही किंवा रेलणारही ना नाही आता लाडू बांधता बांधता पुन्हा एकदा तुम्हाला संपूर्ण परफेक्ट प्रमाण सांगते दीड किलो बेसन रवा लाडू अडीच कप म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम बेसन पीठ घेतलंय दीड कप म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम बारीक रवा घेतलाय दीड कप म्हणजे तीनशे पन्नास एम एल साजूक तूप घेतलंय अर्धा कप म्हणजे एकशे पंचवीस एम एल दूध घेतलंय आणि दोन कप म्हणजेच तीनशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे तर बघा एवढ्या प्रमाणामध्ये आपले हे लाडू किती मस्त असे गोल गरगरीत वळले गेलेले आहेत जर तुम्ही रवा बेसनाचं वाटीने प्रमाण घेत असाल तर बेसनपीठापेक्षा रवा हा नेहमीच कमी घ्यायचा आणि जर वजनी प्रमाणात घेत असाल तर बेसनपीठ आणि रवा वजनी प्रमाणाने एकसारखंच घ्यायचं कारण रवा हा वजनाला जास्त भरतो बेसनपीठ हे हलकं असतं तर बघा या ठिकाणी मी तुम्हाला अगदी परफेक्ट असं सा प्रमाण सांगितलेलं आहे एवढ्या प्रमाणामध्ये तुमचे दीड किलोचे रवा बेसन लाडू तयार होतात तुम्ही हे विक्रीला देखील बनवू शकता तर बघा एकदम मस्त अशी रेसिपी आहे रेसिपीमध्ये संपूर्ण टिप्स आणि परफेक्ट प्रमाण मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक तर नक्की करा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन दिवाळी फराळ आणि त्यासोबत इतरही रेसिपीज बघण्याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा चॅनलला सबस्क्राईब करणं पूर्णत फ्री आहे म्हणजेच निशुल्क आहे या अगोदर देखील आपण भरपूर साऱ्या दिवाळी फराळाच्या रेसिपीज शेअर केल्या आहेत त्या देखील तुम्ही चॅनलवर जाऊन किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की चेक करा त्या देखील रेसिपीज तुम्हाला नक्की आवडतील हा लाडू मी तुम्हाला फोडून देखील दाखवलाय बघा किती मस्त दाणेदार झालाय चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन रेसिपी सोबत तोपर्यंत बाय बाय